यशस्वीनगर-हायलॅण्ड सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळातर्फे यंदा प्रथमच नवरात्र उत्सव साजरा केला जात असून मंडळातर्फे गुजरात येथील सुप्रसिद्ध सोमनाथ मंदिराची 35 फूट उंच प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उत्सवाच्या परिसरात आकर्षक रोषणाई, दररोज नवचंडी यज्ञासह विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम येथे पार पडत आहेत. नाशिक येथील प्रसिद्ध वेशा स्वर्गीय मुकुंद शास्त्री मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज नवचंडी यज्ञ या ठिकाणी संपन्न होतोय. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष निलेश पाटील यांच्या पुढाकाराने ठाण्याच्या हायलँड परिसरामध्ये नवरात्र उत्सव 2025चं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. सोमनाथ मंदिराच्या प्रतिकृतीमध्ये सुंदर व मनमोहक अशी दुर्गेश्वरी विराजमान झालेली पाहायला मिळत आहे. यंदा प्रथम वर्ष असताना देखील परिसरातील व शहरातील भाविकांचा या नवरात्र उत्सवाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या ठिकाणी देवीची महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान यशस्वीनगर हायलँड सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष निलेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
आज जर आपण पाहिलं तर या यशस्वीनगर हायलँड परिसरामध्ये आपला नवरात्र उत्सव इथे साजरा केला जातोय. या नवरात्र उत्सवामध्ये आमच्या विभागातील असंख्य नागरिक इथे सहभागी होत आहेत. आमचं सकाळपासून नवचंडी यज्ञ चालू असतो, त्याच्यानंतर गोंधळी आपल्या ह्या आरतीची शोभा वाढवत आहेत आणि आज देखील आमच्या ह्या आरतीला ज्येष्ठ नागरिक जे आमच्या विभागात राहतात त्यांच्या हस्ते आम्ही ही आरती केलेली आहे. तसेच आम्हाला इथून जे लाभलेले आमचे जे स्थानिक आमदार माननीय संजयजी केळकर साहेब ह्यांच्या माध्यमातून आम्ही इथून जेवढी सेवा करता येईल, कारण की आमच्या मंडळाचे ते प्रमुख मार्गदर्शक देखील आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नागरिक बहुसंख्येने इथे उपस्थित राहतात. मी तुमच्या माध्यमातून हीच विनंती करू इच्छितोय सर्व ठाणेकरांना, आपण देखील इथे यावं. आम्ही सोमनाथ मंदिराची प्रतिकृती करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. नवचंडी यज्ञ आहे. आपण जर पूर्ण हायलँड रस्त्याला पाहिला तर पूर्ण हायलँड रस्ता हा सुशोभीकरण करण्यात आलेला आहे, मोठ्या प्रमाणात लायटिंग केलेली आहे. आपण सर्वांनी या मंडळामध्ये येऊन देवीचं दर्शन घ्यावं हीच आपल्या सर्वांना विनंती आहे.